राज्यातल्या शाळांचा आज पहिला दिवस आहे, मात्र पहिल्याच दिवशी विद्यार्थ्यांचा हिरमोड झाला. सरकारनं ठरवलेल्या एक राज्य एक गणवेश या धोरणानुसार विद्यार्थ्यांना ड्रेस मिळणं गरजेचं होतं, मात्र गेल्या वर्षीचा ड्रेस घालून जाण्याची 48 लाख विद्यार्थ्यांवर वेळ आलेली आहे. विद्यार्थ्यांना ड्रेस देण्याचा राज्य सरकारनं आदेश काढलेही होते, मात्र प्रत्यक्षात अजूनही हे शक्यच झालं नाहीये. ड्रेस शिवून देणं हे शक्य न झाल्यामुळे स्थानिक पातळीवर बचत गटाकडून ड्रेस शिवून घ्या असं सांगण्यात आलं, मात्र ते कापडही अजून पोहोचू शकलेलं नाहीये आणि त्यामुळे शाळेच्या पहिल्या दिवशी आज राज्यातल्या प्राथमिक आणि माध्यमिक मिळून जवळपास 48 लाख विद्यार्थी अशा प्रकारे गणवेशाविना वंचित आहेत. तर राज्यातल्या शाळांसाठी विद्यार्थ्यांसाठी योजना होती एक शाळा एक गणवेश असं राज्यभर धोरण राबवण्यात येणार होतं, मात्र या योजनेचा पुरता आता फज्जा उडालेला आहे असंच हे चित्र दिसतंय. आज पहिला दिवस आहे राज्यातल्या शाळांचा, मात्र पहिल्याच दिवशी विद्यार्थ्यांना नवीन गणवेश घालायला मिळेल असं वाटलं होतं, मात्र या विद्यार्थ्यांचा आता हिरमोड झालाय. तर संभाजीनगरचा विचार केला तर संभाजीनगरमध्ये 2000वर जिल्हा परिषद शाळा आहेत, त्या विद्यार्थ्यांना कापड द्यायला अजून किमान एक महिना आणि त्यानंतर शिवण्यासाठी काही दिवस लागतील असं जिल्हा परिषदेच्या सीईओंनी सांगितलंय. तर एक राज्य एक गणवेश हा सरकारचा निर्णय हा चुकीचा असल्याचं पालक संघटनांचं म्हणणं आहे.
आपल्याकडे प्रत्येक जे जिल्हा स्तरावर जे नियोजनची गरज होती ते आपण केलेली आहे. यामध्ये जिल्हा स्तरावर आपल्याकडे बचत गट मार्फत त्याचं शिवणकाम होणार होतं, तो त्या संदर्भात जवळपास 1200 बचत गटांची आपल्याकडे नोंद झालेली आहे. ते जसंच आपल्याकडे कापड आला ते शिवणकाम करून देणार आहे आणि त्यासाठी जवळपास 20 डेज लागतात. ते प्रत्येक शाळासोबत त्यांचं नियोजन करण्यात आलेलं आहे.
पण प्रत्येक छोट्या गावामध्ये, ज्या गावाची 200, 300, 400 लोकसंख्या आहे, त्या गावामध्ये जिल्हा परिषदच्या शाळा आहेत पण बचत गट नाही आहेत. कदाचित बचत गटही असतील पण त्या बचत गटाच्या महिलांना शिवणकलेचं ज्ञान नाही आहे, मग त्यामुळे हे शक्यच नाही झालेलं. आणि वरून आजच्या डेटपर्यंत, या तारखेपर्यंत, म्हणजे आज 14 तारीख आहे, 14 जून, उद्या शाळा सुरू होत आहेत. मी पूर्ण खात्रीने आणि जबाबदारीने सांगतो की एकाही शाळेमध्ये दोन्ही ड्रेस आलेले नाहीत, ना कपडा आला ना वरून शिवून दिलेला ड्रेस आलेला आहे. हे सिस्टम पूर्णतः ही जी एक राज्य एक गणवेश ही योजना पूर्णपणे आजच्या तारखेला तरी अयशस्वी ठरलेली दिसते.
तर ही योजना अयशस्वी ठरली आहे, पालक संघटनांनी हा दावा केलेला आहे. आमचे प्रतिनिधी विशाल करोळे आपल्याबरोबर जोडले गेले थेट छत्रपती संभाजीनगरमधून. जाणून घेऊया नेमकी परिस्थिती काय आहे. विशाल, पालकांनी सांगितलेली पालक संघटनांची भूमिका आपण पाहिली, टेक्निकली बरोबर वाटत असलं खरं तर सरकारने ही योजना 2 महिन्यांपूर्वी मागच्या अकॅडमिक इयरमध्ये सांगितलेली होती, मात्र त्याचा पुरता फज्जा उडाला असं सध्याचं चित्र आहे. काय नेमके तपशील?
अगदी खरं आहे अनुपमा, आज शाळांचा पहिला दिवस आहे आणि त्यामुळे शाळेत पहिल्या दिवशी मुलांना गणवेश देणं हे खरं तर राज्य सरकारची गरज होती असं आपण म्हणूया, कारण मुलांचा उत्साह त्यामुळे वाढतो. मात्र संपूर्ण राज्यात या योजनेचा आता फज्जा उडालाय. राईट टू एज्युकेशन म्हणजे शिक्षणाच्या अधिकारांतर्गत 14 वर्षाखालील सर्व मुलांना मोफत पुस्तकं द्यावी लागतात, मोफत युनिफॉर्म द्यावं लागतं. मात्र राज्य सरकारनं घोषणा केली, मात्र ही घोषणा पोकळ ठरली आहे. संभाजीनगरच्या मी एका शाळेत आहे, महापालिकेची शाळा आहे, बघतोय काही विद्यार्थी आले जे गेल्या वर्षीचा गणवेश घालून आले, तर काही विद्यार्थ्यांकडे गणवेश नाही, त्यामुळे ते अगदी साध्या कपड्यांमध्ये आलेले आहे, कारण राज्य सरकारनं अजूनपर्यंत त्यांना गणवेश दिले नाही. आणि ज्या पद्धतीनं प्रशासनिक अधिकारी सांगतायत येत्या ऑगस्टपर्यंत म्हणजे किमान 1 ते 1.5 महिना गणवेश मिळू शकणार नाही आहे. राज्य सरकारनं एका कंपनीला एक कंत्राट दिलं होतं, त्यांना कपडे पुरवायला सांगितलं होतं, मात्र कंपनी कपडे पुरवू शकली नाही. त्यानंतर अखेरच्या क्षणी कापड पुरवणार आणि बचत गटाने स्थानिक पातळीवर गणवेश शिवून घ्यावे अशा पद्धतीचं सांगण्यात आलं. मात्र कापडच जर आलं नाही तर गणवेश शिवून तरी घेणार कसा घेणार असा प्रश्न होता. आणि त्याचाच पर्याय आपण बघतोय की विद्यार्थ्यांना गणवेश मिळू शकला नाही आणि 1-1.5 महिना काही चित्र नाही. तुला नवा गणवेश या वर्षीचा मिळाला?
नाही.
काही सांगितलंय कधी देणार काय?
नाही.
बरं तुला?
नाही.
बरं तू गेल्या वर्षीचा गणवेश घालून आलाय का? हा जुना आहे ना?
हो.
तुला मिळाला?
नाही.
तुलाही नाही मिळाला. ये रे पुढे. तू गेल्या वर्षीचा घालून आलाय का गणवेश?
हो.
आपण बघतोय हे विद्यार्थी सांगतायत कुणाला मिळाला नाही, कुणाला गेल्या वर्षीचा आहे. विद्यार्थिनी सुद्धा आपल्या सोबत आहेत. बेटा गेल्या वर्षीचा गणवेश आहे का तुझा हा?
हो, गेल्या वर्षीचाच आहे.
नवा कधी देणार सांगितलंय?
नाही.
बरं तुला नाही मिळाला अजून. ही मुलगी सुद्धा घरच्याच कपड्यात आली कारण हिला गणवेश मिळू शकला नाही. तर हे सगळ्या विद्यार्थ्यांचं म्हणणं आहे की नवा गणवेश त्यांना शाळेच्या पहिल्या दिवशी मिळणं अपेक्षित होता. शाळेचे मुख्याध्यापक आपल्या सोबत आहेत. खरं तर आज गणवेश मिळणं अपेक्षित होतं, बरोबर?
दरवर्षी आम्ही पहिल्या दिवशी गणवेश देतोच विद्यार्थ्यांना, पण यावर्षी शासनाच्या काही योजना बदललेल्या आहेत. शासनामार्फत कपडा येणार आहे, बचत गटामार्फत ते शिवून घ्यायचं आहे आणि त्यामुळे थोडासा उशीर होतोय, विलंब होतोय.
बरं, म्हणजे किती दिवस लागेल काही सांगितलंय?
नाही, तशी काही कल्पना नाही, पण लवकरच येणार आहे.
तशी काही कल्पना. पण सर एक तुम्ही शिक्षक आहात, पहिल्या दिवशी मिळालं तर मुलांमध्ये आनंद असतो ना?
निश्चित हा आता आनंद असतोच, नवीन कपडे, नवीन पुस्तक. आज आम्ही पुस्तक देणार आहोत त्यांना आणि एक तो आनंद वेगळाच असतो मुलांचा.
अच्छा. अरे बाबा, पहिल्या दिवशी शाळा, त्यावेळेस जर नवा गणवेश मिळाला तर निश्चितपणे विद्यार्थ्यांमध्ये आनंद असतो. मात्र राज्य सरकारनं हा आनंद हिरावून घेतला आहे.
होय,
ढिसाळ धोरण यासाठी कारणीभूत आहे आणि पुढील 1 ते 1.5 महिना हा गणवेश मिळण्याची काहीही चित्र नाही आहे. म्हणजे शाळा पहिल्या दिवशी राज्यामध्ये जवळपास 48 लाख विद्यार्थी हे गणवेशांपासून वंचित राहणार आहेत. अनुपमा.
खरं, मोठा गाजावाजा करत खरं तर ही योजना आणलेली होती, घोषणा केलेली होती, मात्र सध्या तरी ही घोषणा पोकळ राहिली असंच म्हणावं लागेल. गणवेश मिळणार नाही अशातला भाग नाही, मात्र ज्या वेळेमध्ये मिळायला पाहिजे होता त्या वेळेत मिळत नाही हे तितकंच खरं आहे. विशाल, धन्यवाद दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीसाठी आणि केलेल्या चर्चेबद्दल.